रोहित पवारांच्या मतदारसंघात एका ठिकाणी डुकराचं मटण मिळतं, तिथे दारूचा धंदाही केला जातो. तिथे जेवण्यासाठी राष्ट्रवादी sharad pawar गटाचे काही लोक गेले तेव्हा त्यांना मारहाण करण्यात आली. त्या मारहाणीचा आरोप हा विनाकारण माझ्यावर लावला गेला. अजूनही या प्रकरणी कुठलीही चौकशी झाली नसताना माझ्यावर आरोप केला जातोय. हे शब्द होते आमदार सुरेश धस यांचे. Jayant Patil यांनी नाव न घेता टीका करताच धस चांगलेच संतापले. यामुळे Jayant Patil, Rohit Pawar आणि सुरेश धस या तिघांमध्ये जोरदार खडाजंगीही पाहायला मिळाली. धसांनी आपली नाहक बदनामी होत असल्याचा आरोप केला.
रोहितदादा पवारांच्या मतदारसंघामध्ये कुठंतरी स्पेशल डुकराचं मटण भेटतं, त्या ठिकाणी दारूच्या धंद्यावरती आणि डुकराचं मटण मिळतं, तिथं कुणाच्या तरी मारामाऱ्या झाल्या की लगेच दुसऱ्या दिवशी चालू करायचं, सुरेश धस यांनी हानमार केली.
शिवाय महाविकास आघाडीचं सरकार असताना आपल्यावर देवस्थानच्या जमीन घोटाळ्याचे आरोप करण्यात आले, पण न्यायालयात काहीही सिद्ध झालं नाही याचाही उल्लेख केला. महसूल मंत्री बावनकुळे यांनी महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक मांडलं तेव्हा या विधेयकाचं स्वागत करताना त्यांनी या सगळ्या गोष्टी काढल्या. पण हे सगळं प्रकरण काय होतं? Jayant Patil यांनी ज्या मारहाण प्रकरणाचा उल्लेख केला ते नेमकं कशा संदर्भात होतं आणि मारहाण झालेले राम खाडे हे कोण होते? काही दिवसांआधी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे राम खाडे हे पदाधिकारी यांना जबर मारहाण करण्यात आली होती. हॉटेलवर जेवायला आलेल्या खाडे यांच्यावर एका टोळक्याने प्राणघातक हल्ला करून त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता, पण यात ते वाचले, गंभीर जखमी झाले. दुसऱ्या दिवशी त्यांचे सहकारी मनोज चौधरी यांनी या हल्ल्यामागे सुरेश धसांचा हात असल्याचा थेट आरोप केला. राजकीय द्वेषातून हा हल्ला करण्यात आला असा त्यांचा आरोप होता. त्यामुळे या आरोपांमुळे राज्यात खळबळ उडाली. त्यांनी या प्रकरणी धसांची आमदारकी रद्द व्हावी आणि एक स्वतंत्र एस I T नेमून या प्रकरणाचा तपास व्हावा अशीही मागणी केली.
सुरेश धसांची सगळ्यात पहिली आमदारकी रद्द करण्यात यावी आणि निपक्ष अशी एस आय टी स्वच्छ अधिकार मार्फत एस आय टी आणि सी I D मार्फत ही सगळी चौकशी करण्यात यावी.
पण चौधरी यांनी धस यांचं नाव असंच घेतलं नव्हतं, तर यामागे होता धस आणि खाडे यांच्या वादाचा इतिहास. तर आता हा वाद काय ते पहा. खाडे यांच्या सहकार्याने केलेल्या आरोपानुसार एका सहकारी संस्थेच्या गोडाऊनची जागा धस यांनी लाटली आणि कुण्या दुसऱ्या व्यक्तीच्या माध्यमातून त्यावर शॉपिंग कॉम्प्लेक्स हे बांधण्यात येणार होतं. याबद्दल राम खाडे यांनी या जमीन प्रकरणात गैरव्यवहाराचा आरोप केला आणि या प्रकरणाची तक्रार दाखल केली. त्यांच्या या तक्रारीची दखल घेऊन त्या बांधकामावरती स्टेही आणला गेला आणि दुसऱ्याच दिवशी खाडे यांच्यावर हा हल्ला करण्यात आला होता. चौधरी यांनी असा दावाही केला होता की असे अजून काही प्रकरणं खाडे यांनी मागच्या काही दिवसात बाहेर आणलेत आणि त्यामुळेच खाडे यांच्यावर हा हल्ला केला गेला. खाडे यांनी दोन हजार बावीस सालीही महसूल राज्यमंत्री असताना धस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यावेळी त्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे काही मंदिरांच्या जमिनीमध्ये गैरव्यवहार करून त्या जमिनी नावावर करून घेतल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यावेळी धस यांनी हे आरोप राजकीय भावनेतून केले असल्याचा प्रत्यारोप केला होता. या विरोधात त्यांनी कोर्टात धावही घेतली होती, पण त्यांची याचिकाही फेटाळण्यात आली आणि या प्रकरणात त्यांची बायको, त्यांचा भाऊ आणि स्वतः धस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि तेव्हापासूनच सुरेश धस आणि राम खाडे यांच्यात शत्रुत्व निर्माण झालं होतं. आज ज्यावेळी जमिनी संदर्भातलं विधेयक सभागृहात मांडलं जात होतं त्यावेळी जयंत पाटलांनी हाच मुद्दा काढून धसांना चिमटा काढला. घोटाळे बाहेर काढून कोर्टात जाणाऱ्या लोकांना मारहाण करण्यात येते असा आरोप त्यांनी केला. यावर पाटील यांना उत्तर देताना सुरेश धस हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यामुळे सभागृहातलं वातावरण तापल्याचं चित्रही पाहायला मिळालं होतं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांचं नाव हे सातत्याने येताना दिसतंय आणि याच मुद्द्यावरनं राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून धस हे सतत टार्गेट होताना दिसत आहेत. त्यामुळे खरंच या प्रकरणामध्ये धसांचा सहभाग असेल का अशी शंका उपस्थित केली जाते. तुम्हाला काय वाटतं, खरंच या प्रकरणामागे धस असतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.